या वर्धेच्या ग्राउंडवर फिजिकल आहे पोलीस भरतीचं आणि ग्राउंडचा सत्यानाश पहा आम्ही शासनाने अड्डू अड्डू सांगून राहिलो का भाऊ पावसाळ्यात फिजिकल घेऊ नका आता रात्रभर झड सांगतली आहे हवामान खात्यानं आणि कंटिन्यू दोन दिवस ते तीन दिवस पाणी सांगितलं आहे उद्या सकाळी साडेपाच वाजता पोट्याने बोलावलं पहा इथं डोकं सांगितले आहे अजून जर रात्रभर्या थोडंसं पाणी झाला तर पुरा इथं स्विमिंग पूलच तयार होते आणि मग इथं स्विमिंग याचं घालून मग इथं सोयाशे मीटर ठीक आहे आपण स्विमिंग करू जाऊ नाही उद्या डायरेक्ट स्विमिंग ठीक आहे तो उद्या या ग्राउंडवर फिजिकल आहे आणि ग्राउंडचा सत्यानाच पहा ठीक आहे हे एक उद्याच्या तयारीचा इथं टेंट लागला आहे ठीक आहे या पुढच्या पाच अशा पडल्या मार्किंग केली होती ती मार्किंग बी फार खतम झाली आम्ही एस पी साहेबले आज भेटून तेच सांगितलं का पावसाळ्यात भरती होत नाही पण वरून दबाव आहे सरकारचा का तुम्ही भरती घ्याच इलेक्शनने आम्हाला फायदा झाला पाहिजे आणि मग आता मला सांगा ठीक आहे वरून विपरीत पावसाची चालूच आहे पाऊस चालूच आहे ठीक आहे आताही पावसाची रिपरीत च हे पाहिजे इथं पाण्याचे बोंदच तुम्हाला याच्या दिवशी ठीक आहे आणि या पावसात भरती घेईन कशी ह्या माझा प्रश्न आहे पावसाळ्यात कोणत्या दिवशी कवाय पाऊस येते मला तशी वाटते का बंद मंत्र्याने हात पॅन घालावं महाराष्ट्राच्या पण ह्या गाऱ्यातून ठीक आहे धावा लाव ठेताना पन्नाव पन्नाव सोयाशन इतर धावा ठीक आहे म्हणजे आम्ही और... ओड ओरडू ओरडू सांगून राहिलो यूट्यूबवर व्हिडिओ घेऊन तुम्हाला निवेदन देऊन का पोलीस भरतीचं फिजिकल पावसाळ्यात होऊ शकत नाही जे जे पोरं चार पाच वर्षापासून तयारी करून राहिले मागच्या भरतीत दोन तीन मार्कांवर राहिले त्याच्या मायबापाच्या आशा लागल्या का यावर्षी लागण आणि जर अशा ग्राउंडवर भरती घेतली तर जो पोरगा पन्नासपैकी पैकी अठ्ठेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस मार्क घ्यायचा तो डायरेक्ट तीस बत्तीस पस्तीस मार्क घे आणि तो जर पोरगा चार पाच मार्कांना लागला तर आयुष्यभरासाठी त्या मंत्र्यांचे दोष दिन म्हणून तुमच्या उरा राहिल्या पाहिजे लोकसभेने पहिलेच तुमचा धिंगाणा केला आहे विधानसभेने केला नाही पाहिजे असं वाटत असेल तर पोरायच्या बाजूने तुम्ही निर्णय द्या एवढीच मी अपेक्षा करतो सत्यानाच पाहिजे ठीक आहे ते बा हे माझ्या पाय पा बा हे बा कसा फसून राहील हे बा ठीक आहे ह्याच्यातून कशा पोरं धावल ठीक आहे हे बा हे बाय पुरा चालला ह्या ग्राउंडमध्ये ठीक आहे झूम करून दाखव पा दाखव ठीक आहे हे बा पुरा फसत चालला कोरगा कसा धावल या ग्राउंडवर तुम्ही मला सांगा ठीक आहे ते पूरं पाणी सतवं आहे उद्या सकाळी साडेपाच वाजता रिपोर्टिंग टाईम केलेला आहे ठीक आहे तर बाहेर ठीक आहे पूर असा घसरतो जर पोट का शिधा ठीक आहे का उद्या धावाची धावा धावाची स्पर्धा घेणार आहे ठीक आहे सोयाशे मीटरची का पसरायची घेणार आहे का स्विमिंगची घेणार आहे हे शासनाने ठरवा म्हणून बाई कळकळीची विनंती आहे का तुम्ही लगेच महाराष्ट्र शासनाचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी याच्यावर निर्णय घ्या आणि पोटेल न्याय द्या एवढीच अपेक्षा सा मी करतो फिजिकल उद्याचं कसं मी मला माहीत नाही ठीक आहे आता म्हणते सिमेंट रोडवर धावायला लाव ठीक आहे तर हे सिमेंट रोडवर कसे धावायला लावत व्यक्तीस आम्ही ग्राउंडवरची तुम्ही सिमेंट रोडवर धावायला पुन्हा ग्राउंड शिकलं का ग्राउंडवर त्याच्यात भेदभाव होईल मार्किंग कमी आणि तुमच्याच बाजूंना डोकशाल त्रास वाढत आणि मुंबईत फिजिकल कसं घ्या हा प्रश्न आहे का मुंबईत दररोज याच्यापेक्षा भयंकर पाऊस विदर्भापेक्षाही भयंकर पाऊस असतो कोकणात तिथं फिजिकल कशी घ्या म्हणून तुमच्या डोक्षाचाही ताण कमी कराल आमच्या डोक्षाचा ताण कमी कराल तुम्ही डायरेक्ट पावसाळ्या झाल्याच्यानंतर आम्हाला डेट द्या तुम्हीच भरती काढली आहे आम्हाला माहीत आहे तुम्हाला इलेक्शनला फायदा होईल जर कोट्याच्या विरोधात गेली तीच कोर्टे तुमचा सत्याभस केल्याशिवाय ठेवणार नाही म्हणून माझी कळकळीची विनंती आहे का आमच्या पुरायच्या बाजून निर्णय द्या तुम्ही जे लगातार ठीक आहे डेट दिलेली आहे एका कोट्याने सत्तावीस तारखेला दोन अठ्ठावीस तारखेला नागपूर गोंदिया यासारखी पोटं काय ठीक आहे हवेत उडणार आहे का त्याले काय आहे त्यातले विमान उडणार आहे कॅमेरेने ठीक आहे पाने कॅमेरे तोडले पाण्यादान ठीक आहे आणि ठीक आहे कॅमेरेसुद्धा का केली पाऊस होता कॅमेरे लावणार होते उद्याच्या याच्यासाठी ते लावले हे सुरुवात सत्यानाशेच्या ग्राउंड द्या सत्यानाश आहे लाईव्ह रिपोर्टिंग करायसाठी आलो मी रात्री दहा वाजून आता हे पुरा ग्राउंड बंद ठीक आहे दूध भरून राहतोय पाय करून त्याला लागेल नाही कसा सत्यानाश आहे ठीक आहे तर याच्याबाबत शासनानं लवकर निर्णय घ्यावा हीच अपेक्षा करतो